सक्सेस झाला की आपण त्याच्या मागे असतो, पण जर तो फेल झाला तर मात्र आपण पहिले हात काढून घ्यायला रिकामे. मराठी माणूस बिझनेस करू शकत नाही, त्याला ते जमणार नाही, आपण त्यात पडू नये, ते आपलं काम नाही, असं लहानपणापासून ऐकत आलो. वर्षानुवर्ष आपण सगळेच हे ऐकत आलोय. अक्षरशः आता त्याचा कंटाळा आलाय आणि भीती पण वाटायची बंद झाली. मराठी माणूस बिझनेसमध्ये यायला लागला की लगेच सगळे त्याला डिमोटिवेट करायला तयार. ते कसं चुकीचं आहे, मग त्यापेक्षा नोकरी बरी, अशा अनेक स्टोरीज त्याच्या भोवती रंगवल्या जातात. चुकून जर समजा एखाद्याने व्यवसाय सुरू केला आणि दुर्दैवाने बिचारा फेल गेला तर मात्र त्याच्या बाबतीत जे घडतं, बाप रे बाप. सुरुवात घरातून होते अगोदर त्याच्या, की तुला आधी सांगितलं होतं, तुला जमणार नाही, तू करू शकत नाही, आपण आपलं ते काम नाही वगैरे. जणू काही आभाळ कोसळलं, त्याने खूप मोठा गुन्हा केला आहे असं सगळे त्याच्या त्याच्यावर रिॲक्ट होतात आणि बिचारा खचून जातो. हे असं सभोवताली वातावरण असेल तर मराठी माणूस व्यवसायात उतरणार कसा? त्याला जर मोटिवेट करणारं, त्याला जर सपोर्ट करणारं आजूबाजूला कोणीच नसेल तर तो पुढे जाणार कसा? मग आपण गोष्टी करतो, मराठी माणूस काय नाही करू शकत, मराठी माणूस स्वराज्य उभं करू शकतो, मराठी माणूस गान सम्राज्ञी बनू शकतो, मराठी माणूस क्रिकेटचा देव बनू शकतो, मराठी माणूस हे करू शकतो, मराठी माणूस ते करू शकतो, पण मराठी माणूस व्यवसाय नाही करू शकत. हे मात्र आपल्याला कुणी कुणी शिकवलं हे हेच समजायला मार्ग नाही. या या सगळ्या ॲटिट्यूडमुळे, या या आपल्या विचारसरणीमुळेच मला वाटतं आपल्या पुढच्या पिढ्या व्यवसायात येत नाही आहेत आणि व्यावसायिक बनत नाही आहेत आपल्यात चांगले. म्हणायला काही व्यावसायिक चांगले आहेत, पण मग त्यांच्याभोवती पण आपण स्टोरीज क्रिएट करतो. त्यांचं काय, त्यांच्याकडे भांडवल होतं, त्यांच्याकडे मार्गदर्शन होतं, त्यांनी अमुक शाळेत शिकले. सक्सेस झाला की आपण त्याच्या मागे असतो, पण जर तो फेल झाला तर मात्र आपण पहिले हात काढून घ्यायला रिकामे. तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या बाबतीत पण असंच होतंय का? किंवा तुमच्या आजूबाजूला असा कोणी व्यावसायिक आहे का की ज्याला लोक सपोर्ट करत नाही आहेत किंवा त्याला डिमोटिवेट करतात वारंवार, पण तरीसुद्धा तो एकटा लढाई लढतोय? कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण त्यांना स्टोरीमध्ये कव्हर करू, त्यांना मोटिवेट करू आणि आपण आपल्या पुढच्या जनरेशनसाठी तयारी करू की त्यांनी जास्तीत जास्त व्यवसायामध्ये उतरलं पाहिजे. धन्यवाद.